नमस्कार मित्रमंडळींनो, सकाळच्या साडेसहा वाजलेले आहे आणि दिवस उगून बराच वर आला आहे आणि इकडं चिमण्यांचा किलबिलाट चालू आहे. मी आले आता इकडं वांगी न्यायला. रानातली ताजी ताजी वांगी घेऊन जाते आता जाताना. तर वांगी आहेत लावलेली दारासमोर, भेंडी आहे, वांगी आहे. तर आज आपल्याला करायचे वांग्याची भाजी. तर चला वांगी तोडून घेऊन जाऊया. छोटे छोटे वांगी आहेत, वांगी नेते. तर इथं रानात एवढी वांगी गवलीत ताजी ताजी. चला आता आपल्याला करायचं आहे सुकं वांगं. तर चला जाऊया किचनमध्ये. स्वच्छ धुवून झाल्यावर इथं चहा ठेवलाय. आता चहा आणि खारीचा नाश्ता करायचा आणि मग वांग्याची भाजी करायची आपल्याला. चहा शिजलाय आता. आता मुलांना आणि सगळ्याला देते चहा आणि खारीचा नाश्ता सकाळ सकाळ. बसले सगळेजण नाश्ता करायला, पोरं आणि हिनी चहा आणि खारीचा. आणि वांगी चिरून इथं पाण्यामध्ये ठेवलेत. इथं एक टमाटो, एक कांदा आणि लसूण ठेचून घेतलं आहे. चला आता फोडणी देऊन घेऊया. त्या कांदा आणि टमाटर चांगलं परतून घेतलं. त्यामध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीर त्याची पेस्ट टाकली फोडणी देऊन. आणि आता वांगं टाकलं आहे. आता वांगं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि दोन मिनटं झाकून घेते. टाकलं आता शिजायला. वांगं शिजवून घेतलं, तोपर्यंत पीठ मळून घेते. चांगलं शिजलं आणि त्यात आता शेंगदाण्याचं कूट टाकले. आणि इकडं माझं पीठ पण मळून झालं आहे. आता दूध ठेवले तापायला. मुलं बसले जेवण करायला. छान झाली का रे भाजी? छान झाली, जेवा मग. तर इथं माझ्या चपात्या करायला चालू आहे त्या. आलो आता आणि इथं आता भांडे घासून घेते. घासून झाले, आता जेवण करून घेतो आणि मग लगेच माळावर जायचं आहे रानात. पोरांचं आवरून झालं. आदन बाल्या गेली सकाळी आणि आता हे दोघं जण निघाली माऊच्या गावाला. त्यांना काय राहू वाटत नाही, दोन दिवस राहते नि मामाच्या गावाला, परत जायचं आहे मामाच्या गावाला. तर फटाकडे आणले होते ह्यांना, तर निघाले ते.
गेली पोरं आता, पोरं गेली आता तिकडं मावच्या गावाला, आदोबाला गेली मामाच्या गावाला.
पाठच असते मग बर.
आम्ही पण जायचोय पाडव्या दिवशी. आणि इथं आता माळावर आलोय ककडी फवारायला. आणि पाठीवरच्या पंपाने ककडी फवारायला चालू आहे. नाही वडायला येत नाही, त्यामुळं पाठीवरच्या पंपाने फवारून घेतोय पेट्रोलच्या. चला आता एवढं फवारून घेऊया. कांदा खुरपायवर बाया येत्या, बायांना खुरपायला लावल्या आज दहा बाया येत्या, कालच्या एवढं चालेल ते. कारलं आणि ककडी दोन्ही पण फवारून झाले आता. मला वाटतंय आता बायांचं खुरपून झालंय कांदा सगळा, आणि आता ककडी तोडायला बाया घ्यायचे ते आता. तर कांदा खुरपून झाला आणि इकडं अडीच वाजले, त्या बाया घेतल्या आता इथं ककडी तोडायला. ककडी तोडून घेऊ. चला आता आम्ही पण लागलोय पातीला ककडी तोडायला. काल तोडली होती पण उद्या तोडायची, पण उद्या तोडण्यापेक्षा उद्या काय बाया मिळत नाही ते सणाचं, त्यामुळं आजच तोडून घ्यायला लागलोय आम्ही आता. इकडं एक पात होईन बायांची, आठ बायांच्या, सहा बाया आहेत त्या, आणि आम्ही दोघीजणी वर्षा आणि मी. चला आता आठ पाती झाल्या इकडं, इकडं राहिल्या आता बाकीचं. चला ही पाती तोडून घेऊया आता.
भेटायला आजीला बरं नव्हतं.
तर ककडी तोडून झाली, चार वाजल्या, बायाची सुट्टी झाली, बाया गेल्या आणि एक पात राहिली होती तेवढी तोडली आम्ही दोघींनी. आणि आता आम्ही निघालो आहे घराकडं. इथं बादलीमध्ये ककडी थोडी, कारली थोडी ती हुडकून घेतली ती. थोड्या वेळानं आम्ही आता त्यांच्या आजीला बघायला जाणार आहे पिंपळखुटच्या, कारण का त्यांना बरं वाटत नाही. तर चला घरी जाऊन आवरायचं आहे अजून. हो वैरण काढायला आलती मी. वैरण काढता काढता मला आमच्या झाडाला पेरू दिसला एक, पहिलंच फळ आहे ह्या झाडाचं. हे बघा पेरू किती छान आलाय, पण कच्चा आहे जरा, तोडत नाही. पेरू लागले झाडाला आता आमच्या दारा बसल्या, छोटे छोटे. हे बघा इकडं पण लागलंय, चांगले लागले फळ. बारीक आहे अजून, पण पुढच्या वर्षी अजून चांगला येईल. हॅलो, शर्टांना वैरण टाकली, आता पाटीत पाणी ओतून घेते. तर आता आमचं आवरण झालंय आणि आम्ही निघालोय आता आजीकड.
पिऊन टाकते आधी. मोबाईल काय चालू आहे जरा सांगा पुरे.
लांबनच म्हणते ते बघितलं का आजीला चला.
चला आता आलोय, आता आम्ही थोडा वेळ बसायचं आणि लगेच जायचं. आता आम्ही निघालोय. सकाळच्या सात वाजल्यात. आम्ही लागलोय आता स्वयंपाकाला. इथं केली घोसाळीची भाजी. घोसाळी आणली होती रानात नाही येताना. घोसाळ आणि मटकीची डाळ मिळून भाजी केली आता.
The next day.
घरची कामं सगळी झाली आणि आम्ही निघालोय आता मकवान गोळा करायला. मकवान गोळा करायचं आहे. कैलास गेला येऊन खाली ट्रॅक्टर घेऊन. आता आम्ही मागणं चालू आहे. आता आली मी वर. आता लागलो आम्ही आता मकवान गोळा करायला. हे दोघं जण आणून टाकते ती आणि मी इथं गाड्यामध्ये चोपून घेते, म्हणजे जास्त बसते. इथं टायली भरून दिली, आता घरी जाऊन खाली करायचे. भरपूर बसले. चला आता साईडच्या गवत कापून घ्यायचे आज, कापून घेऊया. तर काय मकवान न्यायला जमाना दुसऱ्या. आणि आता लागलो आता पेंड्या बांधायला. पेंड्या बांधून मग टायलीत राहतात, म्हणजे सोपं पडतंय. पेंड्या बांधून झाल्या त्या आणि आता मी भरायला सुरुवात केली. पेंड्या नेऊन देतो आणि रचून घेते ते. दुपारच्या दीड वाजले ते आता आणि आपलं मकवान सगळं गोळा करून झाले. शेवटची खेप आहे. तर ह्याच्यात सात पेंड्या तेवढ्या बसत नव्हत्या, त्यामुळे राहिले ते आता. असला गवत कापलाय आम्ही, त्या गवतासोबत न्यायचे ते. आता या पेंड्या राहिलेल्या बांधायचं आलंय. पण टाकले आणि तेवढ्या सात पेंड्या पण राहिल्या टाकून. चला आता घरी जायचं. दुपारपर्यंत मकवान आणलं, जेवणं केली आणि आता आलाय माळावर. काल बायाने ककडी तोडली होती, ते आपल्याला आता निवडून भरायचे. माल संपलाय आपला ककडीचा, आता एवढीच राहिली, एखादा तोडा होईल. आता चला निवडून भरून घेते, मोठे मोठे वेगळीकडं आणि बारके वेगळीकडं. चला भरून घेऊया आता. ककडी निवडून भरून मोजून ठेवली आणि आता घरी आली. मामा गुरं घेऊन आलं तर वासरू सोडले आता. आता शेळ्यांना वैरण टाकून घेते, वरडायला लागले त्या भरपूर. तोंड धुवून घरात आली आणि सात वाजले ते स्वयंपाकाला सुरुवात केली. पीठ मळून घेतले आणि आता चपात्या करून घेते.
चपात्या करून झाले ते आता. आता करायची कारल्याची भाजी सुकी. त्यासाठी कारले आणले होते येताना मी. कारले चिरून घेते. कारले चिरून घेतलं आणि पाणी ठेवलं होतं मिठाच्या. आता फोडणी देऊन घ्यायला लागले.
कारल्याची भाजी झाली आता आणि आता मी जेवण करून घ्यायला लागलो. आजच्या जेवणामध्ये कारल्याची भाजी, आंब्याचं लोणचं आणि चपाती. चला आता जेवण करून घेऊया सगळेजण.